काँग्रेसकडनं तर आरोप होतात की काही केलं नाहीये.
येऊन बघा म्हणा त्यांना.
अच्छा.
हा, दिसते ना चित्र डोळ्यासमोर.
निलंग्याच्या वातावरणामध्ये कोणी आलं गेलं तरी पण शंभूभैयाशिवाय निलंग्यामध्ये कोणाचा पर्याय नाही.
वातावरण तो जनता ठहराएगी, जो भी आए विकास काम करे और अच्छा करे और निलंगा निलंगा तालुका और लातूर जिले का नाम करे और निलंगा शहर और लातूर जिले का नाम दिल्ली तक जाए.
अहो, हवे रोड आले ना आता आमच्या तालुक्यातून दोन चार हवे रोड आले. तेव्हा ही हवे रोड त्यांनी आणले.
हम्म.
हां, झालं ना, हर खेड्यात नळ योजना झाली.
हम्म.
हां, अजून का पाहिजे? पाणी झालं, रोड झाले, विकास झाला म्हणजे महत्वाचा रोड.
नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. आम्ही लातूर जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघाचा ग्राउंड रिपोर्ट आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करत आहोत. आज आम्ही निलंगा विधानसभा मतदारसंघ या परिसरामध्ये आहोत. अं, पाहूया निलंगाचे मतदार आपला कौल कुणाच्या बाजूने देत आहेत.
निलंग्याचं वातावरण sambhajipatilnilangekar शिवाय कोण येणार नाही.
कशामुळं?
विकास काम सर्व सर्वांगीण विकास, रस्ते, पाणी, सर्व विकास केलेला आहे.
अच्छा. हम्म. आणि काँग्रेसकडनं तर आरोप होतात की काही केलं नाहीये.
येऊन बघा म्हणा त्यांना.
अच्छा.
हा, दिसते ना चित्र डोळ्यासमोर, सर्व चित्र दिसणार आहे ना डोळ्यासमोर.
वन वे संभाजी भैया.
वन वन वे
काय म्हणताय, काय निलंग्याचं वातावरण? बोलता तुम्ही इकडचेच आहेत का?
हां, इकडे.
काय म्हणताय?
संभाजी पाटील.
थोडं थांबून तरी बोला.
नाही, संभाजी पाटील.
बर, ठीक.
निलंग्याच्या वातावरणामध्ये कोणी आलं गेलं तरी पण शंभूभैयाशिवाय निलंग्यामध्ये कोणाचा पर्याय नाही.
बीजेपी येणार आहे.
बी जे पीच येणार.
कशामुळं?
कशामुळं? आजपर्यंत शंभूभैया करत आलेले आहेत, शंभूभैया पण पुढे चालत राहणार.
काय करत आले?
सगळे विकास कामे वगैरे सगळे सर्व इथले निलंग्या तालुक्यातील सर्व कामे शंभूभैया हेच सांभाळत आलेले आहेत आणि इथून पुढं पण शंभूभैया सांभाळत राहणार.
कोणता कुणाचं वातावरण आहे निलंग्यात?
ये वातावरण तो जनता ही ठहराएगी. वातावरण तो जनता ठहराएगी, जो भी आए विकास काम करे और अच्छा करे और निलंगा निलंगा तालुका और लातूर जिले का नाम करे और निलंगा शहर और लातूर जिले का नाम दिल्ली तक जाए, हमें मनो हमें कामना है. और ये आने वाला वक्त ही बताएगा और जनता जनता ठहराएगी.
आएगा चुनके? काय तुमच्या मतदारसंघातलं वातावरण काय वाटतं?
काही नाही, बी जे पी येते शंभर टक्के.
कशामुळे येईल वाटतंय?
बी जे पीचाच विकास काम चांगला आहे, बाकीचे उमेदवार नाहीत खास राहतच, त्यांच्या तोडीचं कोण नाही.
ओके.
B J P.
किती टक्के?
सत्तर टक्के.
अच्छा, हां, तीस टक्के का सोडलेत?
तीस टक्के तर का जाणारच ना लोक.
हां.
ज्याने संतुष्ट आहेत, जो पक्षाचे निष्ठावंत आहेत ते बी जे पीलाच राहणार, काँग्रेसचे निष्ठावंत काँग्रेसलाच राहणार. आणि जो कामाचा आधार आहे तो दोन दोन हजार एकोणीसला बी जे पीचीच सत्ता आली होती शिवसेनेची, ती नंतर गद्दारी झाली, त्याच्यात ती फूट पडली अडीच वर्ष. दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीसने चांगलं काम केले होते, शेतकऱ्याची कर्जमाफी केली, नंतर शेतकऱ्याला अनुदान दिलं, वर्षाला दहा दहा वीस वीस हजार विमा भेटायचा, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. पुन्हा दोन हजार एकोणीस नंतर अडीच वर्षात काही भेटेल नाही शेतकऱ्याला.
बरं, इथं आपल्याकडं जरांगे फॅक्टरचा काय परिणाम पडेल? देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांचं जे महाराष्ट्रात घडलंय सगळ्यांना ठाऊक आहे, काय परिणाम पडेल?
देवेंद्र फडणवीसचं जरांगे फॅक्टरचं आहे, शंभूभाईनं तर आरक्षण दिलं पाहिजे पहिलं सांगितलंच आहे अगोदर, त्याच्यात फरक काहीच पडणार नाही. त्या आरक्षणाच्या बाजूने आहेत शंभूभाई, काही त्यांनी विरोधच केला नाही.
अण्णा, काय वाटतंय, कोण येईल
नाही, आम्हाला येत नाही बोलायचं. नाही, बोला तुम्ही, पोरं बोला.
इकडे? कुणाचं, कोण निवडून येईल मतदारसंघात?
आमदार भाजपचा.
कशामुळं?
कारण काय विकास केला नाही हो का, हायवे रोड झाला, हा, तालुक्यातून चार दोन हायवे रोड झाले आहेत, चौकड कामं झाल्यात.
हम्म. हम्म. हम्म.
हां, मग चांगला माणूस आहे. सध्या महाविकास आघाडीचं सरकार चांगलं आहे.
सध्या महायुतीच आहे.
महा महायुतीचं महायुतीचं सरकार चांगलं आहे, त्याला काही वाद नाही.
हां. परत हीच येतील?
आ
परत हेच निवडून येतील?
अ, महाविकास आघाडीची ते का आमदारची त्याचं म्हणजे मा नाही, महा महायुती महायुती.
मा- महाविकास आघाडी काँग्रेसवाले आहेत.
अहो हायवे रोड आले ना आता आमच्या तालुक्यातून दोन चार हायवे रोड आले, हो का, ही हायवे रोड त्याने आणले.
हम्म.
हां, झालं ना, हर खेड्यात नळ योजना झाली.
हम्म.
हां, अजून का पाहिजे? पाणी झालं, रोड झाले, विकास झाला म्हणजे महत्त्वाचा रोड, पाणी झालं, विकास का पाहिजे? दुसरा काय विकास?